धन्यवाद लाईक केल्याबद्दल. शेतकरी जोडीच्या यूट्यूब लाईव्हमध्ये आपलं सर्वांचं मी स्वागत करतो. चला पटापट कमेंट करा, लाईक करा. धन्यवाद कानिफनाथ दादा लाईक केल्याबद्दल. हाय कानिफनाथ दादा, आज घेतली का लाईव्ह कानिफनाथ दादा? जेवण झालं तुमचं? झालं का जेवण? चला पटापट, कानिफनाथ दादा आलेत. बाकी तुमच्या लाईव्हला नोटिफिकेशन पडत नाही आहे कानिफनाथ दादा.
काय?
दररोज मीच लाईव्ह लाईक करतो का? हो.
झोपून अभ्यास एक केला की ते पाठीवरचा करणं.
नमस्कार विनोद दादा, जेवण झालं का तुमचं?
टीचर टीचरला टाकायचा फोटो काढून दिलो अगं.
घेतली होती. किती वाजता घेतली होती कानिफनाथ दादा लाईव्ह?
घे चल, पेन्सिल पेन्सिल ती खडू घे, त्यात नको बसू, त्यात उंदीर गेला मोठा.
दररोज फिक्स टाईम सांगा बरं मला, किती वाजता म्हणजे मी पाहत जाईन.
घे पेन्सिल घे, पेन्सिल घे, लवकर लवकर कर, म्हणजे फोटो टाकायला सगळ्यांनी टाकले ना फोटो.
मी मा- माझ्या ह्याच्यावरून तुम्हाला एक कमेंट करतो, त्या ह्याला सबस्क्राईब करा, म्हणजे मला नोटिफिकेशन पडतील तुमचे. ह्या लाईव्हला माझ्या नंबरवरून एक कमेंट करतो मी.
गोविंद माळाला.
हे कामं चालू आहेत तिचे विनोद दादा. ठीक आहे, उद्या नक्की तुम्ही माझ्या I Dila subscribe करा, म्हणजे मला तुमचं हे बरं पडेल नोटिफिकेशन. एक मिनिट, माझ्या ह्याच्यावर मी एक मेसेज करतो या लाईव्हमध्ये.
विनोद दादा काय म्हणते? विनोद दादाचं जेवण झालं का? ऐ,
काय नाही, ह्या I डीला तुम्ही हे करा, सबस्क्राईब करा, म्हणजे मला नोटिफिकेशन पडते. ह्या आय डीवर मी तुम्हा तुमच्या लाईव्हला येतो.
आठ ते साडेआठ.
दिदू, ए दिदू.
ठीक आहे, उद्या मी नक्की येईन. विनोद दादा, झालं का जेवण तुमचं? पाऊस आला. पटापट कमेंट करा.
सोड सोड हे सोड.
लाईक केला केलं नसेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला, शिशीवरून खाली या. स्क्रीनवर डबल टॅप करा आणि लाईक करा. चला पटापट. आसिफ दादा कुठे गेले? एकनाथ एकनाथ दादा, सोपान भाऊ, निरंजन दादा, मयूताई, निकुताई. कोणत्या एक भोलेनाथ भक्त शेतकरी म्हणून मॅसेज दिसतोय का त्या आय डीला? चला पटापट कमेंट करा, सीसीवरून खाली या. विनोद दादा, जेवण झालं का तुमचं? तू शांत बसून तू करते का ती?
दिदू, ए बाळा, घे ना ते पाठीवरच पूर्ण करून. होमवर्क पूर्ण करणार, फोटो टाकायचा.
चला पटापट कमेंट करा. लाईक केलं नसेल लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हाय सोपान दादा, जेवण झालं का? पाऊस आहे का सोपान दादा तुमच्याकडे? कामं आटोपले का शेतातले सोपान दादा? चला, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.
तू आवाज कमी कर.
पट पटापट कमेंट करा, मग समजेन लाईव्हला कोण आले कोण नाही ते.
सोपान दादा, जेवण झालं का तुमचं? कानिपनाथ दादा गेले का? विनोद दादा, हा, पटापट कमेंट करा.
दिदू, दिदू, तुला करायचंय का नाही? तुला कर म्हणले ना मी, कंप्लीट कर म्हणले ना. टीचर बोलन का नाही उद्या? एक सॉक्स काय झाला नाही. घे चल, चल घे पाटी. नॅपकिन तुमचं आहे ना? हं?
हम्म.
हो, ह्याच्यातलं कवर करून टाकलं.
तर पटापट कमेंट करा. लाईक केलं नसेल तर लाईक करा. सीसीवरून खाली या, कमेंट करा.
घे ना बाळा, चल ना. हॅलो, हाय, नमस्कार.
दिदू इकडे चल. चला लवकर लवकर लाईव्हला लाईक करा. शेतकरी जोडीच्या लाईव्हला आपलं स्वागत आहे. विनोद दादा बोला, गेले का? चला लवकर लवकर. आसिफ दादा, मयूताई, निकुताई, एकनाथ दादा, तुमच्याच बरोबर येते का? लाईव्हला स्वागत आहे आपलं. तुमच्यात येते का?
काय ते? चला पटापट कमेंट करा.
दिदू दिदू
शिशीवरून खाली या. दो खूप सारे जण वर शिशीवर दिसत आहेत, पण एक पण जण कमेंट कोणी कर करत नाही आहे.
दिदू स्टॉप करायला म्हणजे. चल चल लवकर.
चला पटापट कमेंट करा,
पप्पाने तोडून अर्धी केली.
सपोर्ट करा.
पप्पाने तोडून अर्धी
नवीन असाल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
जर इथे
सीसीवरती खूप सारे जण आहेत, पण कमेंट कोणी करत नाही.
संपलं काय नेट? हं?
चला पटापट कमेंट करा, चॅनल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.
तू असं नाही, छान काढती.
पुसायचं डस्टर घेऊ एक. छान काढते पण एक असं काढायचं असं सांगितलं टीचरने. असं
कमेंट नाही केली तर कसे लाईव्ह चांगली वाटणार दादांनो, ताईंनो?
असं असं करून असं करायचं नाही, असं काढलं.
आसिफ दादा कुठं गेले आज? मयूताई, निकूताई, सीमाताई, आरतीताई, यशोदाताई,
निरंजन दादा पण नाही आले का आज?
निरंजन दादा, ज्ञानेश्वर दादा, शाबीर दादा.
ज्ञानेश्वर दादा.
चला पटापट कमेंट करा.
कर लवकर लवकर नीट धर पेन्सिल.
लाईव्ह शांत वाटते. तुम्ही कमेंट केले तर बोलता येईल ना.
असं नाही ना, तसं आहे का?
रमेश काका,
बस बस बस. शाळेत असं शिकवलं का टीचरनी?
चला पटापट कमेंट करा. नवीन असाल तर लाईक करा. सीसीवरून खाली या.
आजी नाही, आजी नाही. अच्छा.
व्हेरी गुड, खूप छान काढलं, खूप छान काढलं. फक्त एवढंच गुड नाही.
चला मंडळी, पटापट कमेंट करा.
व्हेरी गुड, खूप सुंदर काढलं.
श्री स्वामी समर्थ.
काढ लवकर लवकर, मग टीचर पण म्हणेल वा हा.
हाय ती हाय
श्री शिवाय नमस्तुभ्यम.
एवढंच नाही, पूर्ण पूर्ण काढ.
पोरांनो.
मग टीचरला फोटो टाकला, मग टीचर पण वाव सुंदर यशोदा.
बुक्की घालून तुझे हे बघा, हे बघा, असं करायची.
तर कमेंट कोणी करत नाही आज.
आजी नाही मारा, आजी
काय झालं सगळ्यांना? रागावली की काय शेतकरी जोडीवर आज सगळे?
मायनस हे मिळवण्यासाठी हे असं करायचं असं आणि हे असं असं करायचं तर असंच
लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा चॅनलवर नवीन असाल तर.
अगं बाई, अगोदर पूर्ण कर.
करायला येते.
चला पटापट कमेंट करा. आज कुठे गेले सगळे?
लयच बोरिंग चाललाय, तुला काय करायचं?
सोपान भाऊ आले, नुसते हाय करून गेले. कामात कामात आहेत का सोपान भाऊ? Good good. चला तर मंडळी, पटापट कमेंट करा. लाईक केलं असेल लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
दिदू काढ ना, फोटो टाकायचा टीचरला. हे हे किती छान काढले.
चला पटापट कमेंट करा दादांनो, ताईंनो.
ते चुकलं, बरोबर नाही दिसत, व्यवस्थित नाही आलं ते. हे खूप छान आलं व्यवस्थित.
चला.
तिथं आता काढायचे मला होते.
काय आज कुठं गेले सगळे? कुणी कमेंट करेना, काय होईना. लाईव्ह एकदम शांत शांत चालली आहे. तुम्ही सपोर्ट नाही केला तर कसं व्हायचं?
नाही पण
लाईव्ह कशी चांगली वाटणार?
काय झालं?
या.
बंद नाही केलं, चार्जिंग लावावं लागेल. येतं का?
उद्या एक्सटेशन बॉक्स थांबा थांबा, नाही मला लय कंटाळा उठायचा आता. मला गोळी बी खायची.